वैयक्तिक एआयसीसी कडनं स्वागत करून उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा तुम्ही बराच वेळ झाला इथे येऊन आणि आमचे जे मंत्री आहेत ऑब्झर आहेत त्यांना तुम्ही त्यांनी संबोधित केलं आणि त्याचं सगळं व्यवस्थितरित्या तुम्ही मला अपेक्षा आहे की इकडे तिकडे न करता त्यांनी जे महाराष्ट्राचा बद्दल सांगितलं आहे तसच्या तसं दाखवणार कारण गेल्या काही दिवसांमध्ये मी पण बघते आहे आनंद होतोय की कोल्हापूरची मीडिया जिल्ह्याची मीडिया सांगली जिल्ह्याची मीडिया ही सगळेजण महाविकास आघाडीचं खरं चित्र पण लोकांसमोर दाखवत आहेत कारण आजकाल नवीन झालेलं आहे की काँग्रेस काय काम करते आणि काय नाही ते दाखवायचं नाही आणि फक्त महायुतीच जे काही खोटं त्यांनी बोललेलं आहे आणि रेटून बोललेलं आहे ते मात्र निश्चित इतकं मोठ मोठ उद उद करून दाखवायचं की लोकांना पण सांगायची आम्हाला वेळ आली की दहा दिवस टी व्ही बंद करा म्हणजे खरं काय ते तुम्हाला पण करायचो आणि असं ह्या जिल्ह्यामध्ये होत नाहीये खरंच आनंद वाटला भावानो आणि ह्याच अशा एक योजनेला लाडकी बहीण लाडकी बहीण करत म्हणजे आधी यांच्या डोळक्या होत्या त्यांनी कबूल केलेलं आणि म्हणूनच आम्ही लाडकी ला, आता बहिणी लोकसभेचा थापा जेव्हा चारशे पाचच्या दोनशे चाळीस वर येऊन टेकल्या आणि तेव्हा कळालं की नाही जनतेतला काहीतरी आपण केलं पाहिजे नाहीतर जनता आपल्याला महाराष्ट्रातनं पूर्णपणे मुळातनं उखडून टाकेल तेव्हा ह्यांना आपली बहीण लाडकी वाटायला लागली पण आनंदाने सांगते आजच्या पाच गॅरंटी कर्नाटकामध्ये के मंत्री साक्षी आहेत त्याला पाच गॅरंटी दिल्या होत्या तेलंगणामध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे हिमाचल प्रदेश मध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे जे हे अपप्रचार महायुतीने चालू केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि तशाच पाच गॅरंटी ते महाविकास आघाडीने सुद्धा घोषित केलेल्या आहेत महालक्ष्मीमध्ये मुख्य म्हणजे महिलांना तीन हजार रुपये आणि पाच गॅस फ्री आहेत पाचशे रुपये ला आहेत त्याच्यात शेतकऱ्यांचं कर्जमाफी आहे हेल्थ इन्शुरन्स मध्ये पंचवीस लाखापर्यंत हेल्थ विमा आहे त्यामुळे अशा ज्या योजना लोकांना ज्या ज्या गरजेच्या योजना आहेत ते त्या त्या राज्यातल्या लोकांबरोबर बोलून आखलेल्या योजना आणि गॅरंटी योजना आहेत म्हणूनच काँग्रेसच्या गॅरंटी आजपर्यंत कधी फेल गेल्या नाही आणि मोदी साहेबांच्या गॅरंटी नुसतं शब्दातच आणि राहिले राहिल्या ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मग ते पंधरा लाख असू दे, दे, दे काळा पैसा असू दे आणि बाकी इतर बेटी बचाव बेटी पडाओ असू दे किती महिलांचं संरक्षण त्यांनी केलेलं आहे कारण आज बादों चा, ही लोकच बाहेर काढतात है। आणि सत्कारही करतात ह्याच्यापेक्षा कुठल्या महिलेचा किंवा बहिणीचा अपमानच होऊ शकत नाही की तो अत्याचार करतो त्याचा तुम्ही मान सन्मान घालून सत्कार करून आणि त्याचा उदव टी व्ही पण करतात अतिशय दुःखद घटना चाललेली आहे चार वर्षाच्या चा मुलींवर बलात्कार होतो आणि काही ऍक्शन घेतलं जात नाही अन्याय होतो यांचे मंत्री मुलांना स्वतःच्या गाडीमध्ये गाडीने उडवतात पण तरी काही ऍक्शन घेतली जात नाही महिला रेसलर्सच्या मान सन्मानाने भारताचं नाव बाहेर एवढं भूषण गा, गाजवतात त्यांचा अपमान केला जातो त्यामुळे असे ह्या प्रत्येक गोष्टीचा अपमान होत असताना काँग्रेस सरकारने जो शब्द दिला तो शब्द पाळलेला आहे म्हणूनच विनंती करते परत एकदा पाच गॅरंटी ज्या सांगितलेल्या आहेत त्या सुद्धा सरकार बना इथे पण लागू होणार आणि ह्या भूल थाप्यांना तुम्ही बळू बळी पडू नका आम्ही सर्वजण कर्नाटकातन हेच सांगायला इथे आलेलो आहे गेले सात दिवस मी तर सातच दिवस आहे साहेब गेले दोन तीन महिन्यापासून सगळं इथे सांगायला लागले आहे आणि निश्चितच महाविकास आघाडीचा बंडी साहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व सीट तुम्ही निवडून देणार ही अपेक्षा बाळगते आणि जनतेला आव्हान करते कि महाविकास आघाडीचं चिन्ह बघू नका चिन्ह कुठलं आहे बघू नका सर्वजण एकत्र येऊन हो। शरद पवार साहेबांचा उद्धव ठाकरे साहेबांचा आणि राहुल गांधीजींचा एकच कॅन्डिडेट आहे तो एमबीएचा कॅन्डिडेट आहे मग तुतारी असू दे किंवा पंजा असू दे चिन्ह न बघता मशाल किंवा मशाल असू दे चिन्ह न बघता तुम्ही कॅन्डिडेट कडे महाविकास आघाडी म्हणून बघून भरघोच मताने निवडून आणणार ही अपेक्षा बाळगून माझे तुम्ही ते उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद मानते